ऑल राईट मित्रांनो, आणखी एका नवीन आणि शानदार व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं आणखी एकदा स्वागत आहे. तर तसं बघायला गेलं तर या चॅनलवरती ना 3 ते 4 महिने कोणताच प्रकारे व्हिडिओ नव्हता आणि त्याच्या आधी पण 2-3 महिने काहीच व्हिडिओ नव्हते. म्हणजेच की टोटल या चॅनलवरती आतापर्यंत 6 ते 7च व्हिडिओ आहेत. ठीक आहे, पण या चॅनलवरती आजपासून भरपूर जास्त प्रकारे तुम्हाला व्हिडिओ दिसणार, म्हणजे जी कन्सिस्टन्सी आहे या चॅनलवरती ती भरपूर जास्त प्रकारे तुम्हाला दिसेल. मित्रांनो, टॉपिकवर आपण परत येऊयात. आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण बघणार आहोत, जर का आपण आपल्या स्मार्टफोनला सलग न चार्जिंग बंद करता जर का आपण आपल्या स्मार्टफोनला 24 तास सलग चार्जिंग लावला तर आपल्या स्मार्टफोनला काय होईल, म्हणजेच की ऑल ओव्हर आपला जो स्मार्टफोन आहे तो काय इफेक्ट देईल जर का आपण आपल्या स्मार्टफोनला 24 तास सलग न थांबवता जर चार्जिंग लावला तर. आणि आजच्या या व्हिडिओची जी टेस्ट आहे ना ते आपण दोन प्रकारे करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण ब्रँडेड चार्जरला 24 तास सलग मोबाईलला चार्जिंग लावून बघणार आहोत आणि दुसऱ्यांदा cheap charger ला आपण बघणार आहोत 24 तास स्मार्टफोनला चार्जिंग लावून. म्हणजे दोन प्रकारे आपण टेस्ट करणार आहोत. जो ब्रँडेड आपला चार्जर असतो तो स्मार्टफोन आपण 24 तास लावून बघणार आहोत आणि दुसरीकडे जो लोकल आपल्या बाजारात मिळतो 50, 100, 150 रुपयाला जो आपला अडॅप्टर असतो, चार्जर असतो, त्याची टेस्ट करणार आहोत. म्हणजे ही जी दोन्ही टेस्ट आहे ते वेगवेगळी होणार आहे.
You have no fucking rhyme, not even rap verse. It's all good, we keep feeling same traces, providing funky bases, overcoming all phases. See, now you telling me you wanna.
सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, जर का खरं सांगायचं झालं तर ही जी टेस्ट आहे ना आपण ती कोणत्याही प्रकारे रिअल लाईफमध्ये नाही करणार. आपण ही जी टेस्ट आहे ती एक ॲनिमेशन टाईप बनवणार आहे. जसं की तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा रिझल्ट कळेल की जर सलग जर आपण ब्रँडेड चार्जरनी जर स्मार्टफोन 24 तास चार्जिंग लावला तर काय होईल, जर का cheap charger आपण यूज केला 24 तास तर काय होईल, याचा जो रिझल्ट आहे तो खरंच तुम्हाला दाखवणार आहे मी ॲनिमेशनच्या पद्धतीने फक्त. तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी टेस्ट आहे ती आपण ब्रँडेड जो आपला चार्जर मिळतो, जसं की 700-800 रुपयाला मिळतो, 1000-1500 रुपयाला मिळतो, तो जो Branded charger आहे तो आपण यूज करणार आहोत 24 तास आपल्या स्मार्टफोनला. त्याची पहिल्यांदा आपण टेस्ट करू. मित्रांनो, ही जी लेटेस्ट सिस्टम आहे ना जी की स्मार्टफोन मध्ये आली आहे 2020 नंतर, जे स्मार्टफोन्स आहेत ना आजकालच्या ती इतकी जास्त स्मार्ट आहेत ना, म्हणजे ही जी टेक्नॉलॉजी आहे ना ती भरपूर जास्त आहे. जर का तुम्ही तुमच्या स्मार्टफोनला जर चार्जिंग लावला आपला स्मार्टफोन, जर का तुमचा स्मार्टफोन 100% चार्जिंग झाला, त्यानंतर जो करंट आहे तो आपल्या आतमध्ये घेणं ते बंद करतं. म्हणजे ऑटो कट ऑफची जी सिस्टम आहे ती तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनमध्ये मिळते 1-2 तासांनी. म्हणजे तुमच्या स्मार्टफोनला 100% चार्जिंगला किती पण जास्त वेळ लागू द्या, जर का 100% चार्जिंग झाला त्यानंतर जी सिस्टम आहे ती चालू होते आणि आपल्या अंदर जो करंट आहे तो घेणं बंद करतो स्मार्टफोन. आपण दुसरी टेस्ट जर का बघितली, हीट टेस्ट, जर का तुमचा स्मार्टफोन 100% चार्जिंग झाला त्यानंतर 1-2 तास जरी आपला स्मार्टफोन चार्जिंग मध्ये राहिला तर हीट होणार का स्मार्टफोन? ऑब्विसली थोडाफार जो स्मार्टफोन आहे तुमचा तो हीट नक्कीच होणार, पण स्मार्टफोनच्या बॅटरीला काहीच परिणाम नाही होणार मित्रांनो. तुमचा जो स्मार्टफोन आहे तो 100% चार्जिंग होणार, 1-2 तास आपण त्या स्मार्टफोनला असं चार्जिंग लावून ठेवणार, त्यानंतर जर का तुमचा स्मार्टफोन बघितला तो भरपूर जास्त गरम असणार, पण जर का अर्धा तासाने पुन्हा बघितला तो जो स्मार्टफोन आहे तुमचा तो पूर्णपणे नॉर्मल पद्धतीने असणार. म्हणजे जो हीट झालेला स्मार्टफोन आहे तो नॉर्मल होणार पुन्हा. जर का आपण 24 तासानंतर जी बॅटरी हेल्थ जर का बघितली तर त्यावर काहीच जास्त परिणाम नाही होणार. जर का तुम्ही ही जी गोष्ट आहे ती रोज जर का करत असाल, म्हणजे रोज 24 तास सलग तुमचा जो स्मार्टफोन आहे ऑब्विसली कोण नाही ठेवत, पण 1-2 दिवस जर का तुम्ही आठवड्यात ठेवला तरी तुमच्या जे चार्जिंग हेल्थ आहे ती भरपूर जास्त परिणाम करू शकतं. म्हणजेच ना ऑल ओव्हर जी बॅटरी हेल्थ आहे ना स्मार्टफोनची, त्यावर तुम्हाला जास्त फरक काहीच नाही दिसणार. जर का तुम्ही ही जी गोष्ट आहे ती रेग्युलर बेसिसवर केली तर तुमच्या स्मार्टफोनची जी बॅटरी हेल्थ आहे ना त्यावर तुम्हाला परिणाम होईल. जर का तुम्ही Branded charger यूज करत असाल तर, जर का तुम्ही Branded charger यूज करत असाल 24 तास नाही तुम्ही 48 तास जरी स्मार्टफोनला चार्जिंग लावला ना तरी तुमच्या चार्जरचा जो ब्लास्ट आहे तो कधीच नाही होणार आहे, 0% चार्ज आहे. पण तुम्हाला आता इथं अवॉइड काय करायचं आहे, जर का तुम्ही स्मार्टफोन भरपूर जास्त बघत असाल चार्जिंग लावताना तर तुम्हाला भरपूर जास्त काळजी घ्यायची आहे. जर का तुम्ही एडिट वगैरे व्हिडिओज करत असाल तर तिथं तुम्हाला चार्जिंग लावून 4K वगैरे एडिट नाही करायचं, गेमिंग नाही करायची आणि यूट्यूबचे व्हिडिओज आहेत ते जास्त तुम्हाला नाही लावायचे स्मार्टफोन चार्जिंग असताना. नंतर तुम्ही काय पण करा. तर माझं तर असं म्हणणं आहे की जर का तुमच्याकडे पैसे थोडेफार एक्स्ट्रा तुम्ही जाऊन देताल, जर का स्मार्टफोनला तुम्हाला खरंच वाचवायचं असेल तर तुम्ही Branded charger यूज करा. आणि आता आपण बघणार आहोत की जर का तुम्ही चीपेस्ट चार्जरला यूज करून जर का 24 तास सलग तुमचा जो स्मार्टफोन आहे तो चार्जिंग लावला तर काय होईल, तर ऑब्व्हियसली भरपूर जास्त नुकसान होणार आहे तुम्हाला जर का तुम्ही cheap charger यूज करत असाल तर. जर का तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर रात्री झोपताना वगैरे चार्जिंगला लावणार cheap charger यूज करताना तर ती तुमची जी स्मार्टफोनची जी बॅटरी हेल्थ आहे ना ती भरपूर जास्त कमी होणार आहे. म्हणजे दिवसेंदिवस जी तुमची बॅटरी हेल्थ आहे ती कमी होत जाणार आहे जर का तुम्ही रेग्युलर बेसिसवर रात्रभर चार्जिंग स्मार्टफोन करत असाल तर. आणि दुसरं जर का बघितलं तर बॅटरी हीट जी गोष्ट आहे ती भरपूर जास्त होणार आहे. म्हणजे तुम्ही रात्रभर वगैरे स्मार्टफोनला जर का cheap charger यूज करून लावत असाल रात्रभर तरी जी बॅटरी हीट आहे ती खूप जास्त होणार आहे. तुमचा स्मार्टफोन जो आहे तो भरपूर जास्त गरम होत जाणार आहे आणि दिवसेंदिवस तासन तास म्हणजे 2-3 तासानंतर तुमचा स्मार्टफोन तो 100% चार्ज होणार. त्यानंतर तुमचा जो स्मार्टफोन आहे तो भरपूर जास्त गरम होत जाणार. तर मित्रांनो आजच्या या वेळेमध्ये आपण जी टेस्ट केली ना त्याची जर का तुम्हाला समरी पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता की जी जास्त आपल्याला रिस्क नको आहे ती गोष्ट आहे म्हणजेच की Branded charger. म्हणजेच की आपण समरी या गोष्टीची बघू शकता की जर का तुम्ही तुमच्या स्मार्टफोनला Branded charger यूज केला तर तुमच्या स्मार्टफोनला काहीच जास्त फरक नाही पडणार आहे. जो स्मार्टफोन परफॉर्मन्स आहे तो चांगलाच राहणार आहे, बॅटरी हेल्थ जी आहे ती तुमची चांगलीच राहणार आहे कायम पद्धतीने. माझं म्हणणं आहे की जर का तुमचे स्मार्टफोन ब्रँडेड आहेत ना, 20-30 हजार का होईना आपण कशाला खराब करायचा, तर तुम्ही तिथं Branded charger यूज करा, जास्त खर्च नाही होणार. आणि स्मार्टफोनला मेन म्हणजे आजकालचे जे स्मार्टफोन आहे ते परफॉर्मन्ससाठी तगडे आहेत, तर कशाला खराब करायचा, ब्रँडेडच यूज करा. थोडेसे पैसे जास्त जाऊ द्या पण Branded charger यूज करा. माझा जो माईक आहे ना तो ॲक्च्युली माझ्या रूमवर राहिलेला आहे, त्यामुळे मी माईकच नाही आहे, त्यामुळे जी क्वालिटी आहे ते मला माहीत नाही ह्या व्हिडिओची क्वालिटी कशी होईल, पण भरपूर जास्त प्रयत्न केलेला आहे की मोठ्याने बोलायचं, किती मोठ्याने बोलू शकतो तेवढे मोठ्याने बोललेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर होप की हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच चांगला झालेला असेल. आणि त्यानंतर मी तुम्हाला प्रॉमिस पण केलेला आहे की ही जी व्हिडिओची जी कन्सिस्टन्सी मी त्याचपासून नक्की चांगली ठेवणार आहे. तुम्हाला जे रोज नवीन प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बघायला दिसणार आहेत आजपासून जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त चांगली होणार आहे. जर का तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो आवडला असेल तर या व्हिडिओ नक्की लाईक करा. जर का तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो जास्त आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून ठेवा. भेटूयात असेच नक्की फडकत्या व्हिडिओ कॉन्टेंट सोबत, तोपर्यंतसाठी नक्की लक्षात ठेवा आपल्या भावाला. Tata, bye bye, good bye.